हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अगदी जवळची गोष्ट शेअर करणार आहे. <coughs> प्रत्येक मुलीचं लग्न हे तिच्यासाठी अगदी विशेष गोष्ट असते. तर माझ्या लग्नात माझ्यासाठी घेतलेल्या ज्या साड्या होत्या त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी साड्या दाखवायला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी ही साडी बघू शकताय, याच्यावरती सुंदर असं डिझाईन आहे, पूर्ण गोल्डनमध्ये आहे, बॉर्डर छान आहे. थोडंसं कॉटन आणि ऑर्गेन्झा मिक्स साडी आहे, लाईट पिंक कलरमध्ये आहे ही साडी. ही साडी खरं तर शिवमच्या बाबांच्या घरच्यांच्या चॉईसची आहे. ही साडी साखरपुड्यासाठी घेतलेली होती, साखरपुड्याची साडी आहे ही. आणि नेसल्यावरती सुद्धा खरंच खूप सुंदर दिसते. आणि पूर्ण ही जी बॉर्डर आहे ना, ही पूर्ण साडीला आहे, म्हणजे शेवटपर्यंत. हे बघू शकताय तुम्ही, हा पदर आहे आणि इथपर्यंत मस्त अशी पूर्ण बॉर्डर आहे. आणि खालच्या साईडला बऱ्यापैकी त्याला डिझाईन आहे सुंदर. ही पूर्ण खालची बाजू आहे ही, बघू शकताय या पद्धतीने इथपर्यंत पूर्ण डिझाईन आहे. खूप सुंदर दिसते ही वेअर केल्यावरती. हिच्यावरचे काही सुंदर सुंदर फोटोजसुद्धा आहेत, म्हणजे बऱ्यापैकी साखरपुड्यात काढलेले फोटो. त्यानंतर मी माझ्या लग्नाच्या दिवशी म्हणजे मांडवाच्या दिवशी सुद्धा नेसलेली आहे ही साडी. तर छान असा लाईट पिंक कलर आहे आणि गोल्डन बॉर्डरमध्ये. तर त्याच्यावरचा माझा फोटो, बरेचसे फोटो आहेत, त्यापैकी एक फोटो दाखवते मी तुम्हाला, एक दोन फोटो. तर बघू शकता, ज्यावेळेस कुंकवाला बसतो आपण म्हणजे टिळा लावतात, त्यावेळेस मी ही साडी वेअर केलेली होती. साखरपुड्याच्या दिवशीसुद्धा हीच वेअर केलेली, टिळा लावायचा वेळचा फोटो. तर बघू शकताय, खूप सुंदर दिसते ही वेअर केल्यानंतर. त्यानंतर दुसरी साडी, तुम्हाला साड्यांचं कलेक्शन कसं वाटतंय हे सुद्धा मला नक्की सांगा. त्यावेळेस खरं तर साड्यांची फार काही चॉईस वगैरे जमत होती, माहिती होतं, असं काही नव्हतं. त्यानंतर ही माझ्या हळदीची साडी आणि सगळ्या साड्या साधारण हजार, बाराशे, पंधराशे यामधल्याच आहेत. फक्त लग्नाची आणि जी सत्यनारायणासाठी मी पैठणी घेतलेली तीच थोडी महाग होती बजेटचा विचार करून. त्यावेळेससुद्धा मी फार कंजूसच होते, फार काही हे नव्हते. तर बघू शकता, ही हळदीसाठी घेतलेली साडी होती, पिव मस्टर्ड कलरमध्ये होती आणि तिलासुद्धा छान अशी बॉर्डर होती. मी खरं तर बॉर्डर बघूनच त्यावेळेस साड्या चॉईस केलेल्या होत्या, बघू शकताय.
मस्त असा गोल्डन कलरचा काठ आहे आणि छान एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये ही साडी होती त्यावेळेस, त्यामुळे मला ही खूप जास्त आवडलेली, बघू शकताय. आणि इथे फक्त एवढाच पट्टा नेटमध्ये आहे, पूर्ण साडी झाकून येईल अशी साडी आहे, बघू शकताय. आणि शिफॉनमध्ये आहे ही, खूप मस्त पटकन नेसायला खूप छान जमते, पटकन आपण वेअर करून कुठेही जाऊ शकतो. त्यामुळे मी ही साडी खूप जास्ती प्रमाणात यूज केलेली सुद्धा आहे बरं का, म्हणजे ठेवूनच दिली आहे, वापरलेली नाही आहे असं अजिबात नाही आहे. या साडीवरती सुद्धा खूप सुंदर फोटोज येतात, बघू शकत असाल तर खूप मस्त असे फोटोज येतात. ते फोटोसुद्धा अटॅच करेन हवं तर मी, बघू शकताय. वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसते ही साडी. हे सगळे मी लग्नाच्या वेळचे फोटो, माझे फोटो आहेत. त्यानंतर हळदीला डायरेक्ट ही साडी नेसलेली नव्हती, या साडीवरती हळद लावली आणि त्यानंतर ही साडी वेअर केली. म्हणजे हळद लावून हळदी नंतर आंघोळ झाल्यावरती मग ही साडी वेअर केली होती. पिवळ्या रंगाची ही साडी मी हळदीसाठी वेअर केली होती, बघू शकताय. खूप अशा गोष्टी आहेत ज्या मी अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवल्या आहेत, म्हणजे आधीपासूनच माझ्या बाबांनी मला दिल्या आहेत किंवा बाबांमुळे मला मिळाल्या आहेत, त्यामुळे मी अगदी छान व्यवस्थित सांभाळून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर अजून एक साडी आहे जिचा रंग मला खूप आवडलेला, पण म्हणावी तशी एवढी सुंदर नाही निघाली ती साडी. खरं तर मला ही साडी ह्या कलरमुळे, ह्या एम्ब्रॉयडरीमुळे खूप जास्ती प्रमाणात आवडलेली होती. पण तिचा जो हा भाग आहे हा जो आपला जुन्या पॅटर्न म्हणजे चिकनी चमेली जे पॅटर्न आहेत त्या पॅटर्नमध्ये आहेत. मी बऱ्याचदा विचारसुद्धा केलेला आहे की मी साडीचा हा पोर्शन पूर्ण चेंज करून घ्यावा. खरं तर ही साडी वेअर केल्यानंतर अशी दिसते, अर्धा हा रंग, अर्धा हा रंग आणि पदरा म्हणजे अर्ध्या भागापासून पदरापर्यंत हा अर्धा रंग दिसायला खरं तर खूप सुंदर दिसते, पण मला हा भाग त्याचा जो आहे हा भाग मला आवडत नाही, त्यामुळे खूप अशी नेसून नाही झाली ती. आणि विशेष गोष्ट म्हणजे सगळ्या साड्यांचे पिको फॉल मी स्वतः केलेले होते. मला खरं तर ही एम्ब्रॉयडरी खूप जास्ती प्रमाणात आवडलेली, त्यामुळे त्यावेळेस मी ही साडी चॉईस केलेली होती. खूप सुंदर दिसते दिसताना आणि रंगसुद्धा हा माझ्याकडे त्यावेळेस नव्हता, त्यामुळे ही घेतलेली एक साडी जी मी बघू शकताय तुम्ही टिळ्याच्या वेळेस म्हणजे साखरपुड्याची साडी आधी घातली आणि टिळा लावून झाल्यानंतर ही साडी वेअर केलेली होती. सुंदर दिसते खरं तर नेसल्यावरती, पण जास्ती प्रमाणात वापरून नाही झाली. त्यानंतर ही एक मी पैठणी घेतलेली होती सत्यनारायणासाठी. याच्यावरती माझा एक पण फोटो नाही आहे असं मला वाटतंय, कारण बऱ्याच प्रमाणात यूज नाही झाली ही साडी, कारण पैठणी आहे खूप लवकर खराब होते, पण पैठणीसुद्धा ठेवून ठेवूनसुद्धा खराब होते बरं का. माझी वापरून नाही झाली, पण हा जो पदर आहे याचे असे दाणे दाणे निघालेले आहेत, तुम्ही बघू शकत असाल तर. पण कलर खूप सुंदर आहे, बघू शकताय कलर खूप सुंदर आहे हिचा. हिच्या याच्यावरती जर माझे मोबाईलमध्ये फोटो असतील तर मी इथे आवर्जून अटॅच करेल. खूप सुंदर आहे, मला खूप आवडलेली ही. पिवळा रंग हळदी साठी घ्यायचा होता, पण पिवळा रंग ऑलरेडी चॉईस करून झाला होता. सत्यनारायणासाठी छान साडी हवी होती म्हणून मग मी ही साडी चॉईस केलेली.
तर खरंच खूप सुंदर आहे ही. आणि माझ्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय हे सुद्धा मला नक्की सांगा. त्यानंतर आत्ता माझ्याकडे ही साडी नाही आहे, ही साडी मी आईकडे ठेवलेली आहे, बघू शकता. ही साडी मी लग्न झाल्यानंतर जेव्हा आपण देवाच्या पाया पडायला वगैरे जातो त्यावेळेस नेसतो, तर ही साडी मी त्यावेळेस घेतलेली. त्याच्यावरती मी हे फोटो काढलेले काही, तर ते दाखवते आहे. खूप सुंदर आहे, सी मऊ आहे, कॉटनमध्येच आहे, पण त्याची बॉर्डर पण मला खूप जास्ती प्रमाणात आणि हा कलर मला खूप जास्ती प्रमाणात आवडतो, त्यामुळे त्यावेळेस मी ही साडी चॉईस केलेली होती. तर तुम्हाला कशी वाटते? आणि आत्ता ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवत नाही, कारण आत तेव्हाची तब्येत आणि आत्ताची तब्येत यामध्ये खूप जास्ती प्रमाणात फरक पडलेला आहे. त्यानंतर येते ती सगळ्यात महत्त्वाची साडी, ती म्हणजे लग्नाचा शालू. तर ही जी पैठणी आहे ही तीन हजाराची होती त्यावेळेस, बाकी सगळ्या साड्या हजार पंधराशेमध्येच होत्या, पण लग्नाचा शालू त्यावेळेस मी फार एक्सपेन्सिव्ह घेतला होता, कारण बऱ्याचदा असं होतं की सगळं होतं पण लग्न आपलं परत परत होत नाही, त्यामुळे म्हटलं की घ्यायची तर आपल्याला आवडेल तीच घ्यायची. त्यामुळे मग मी माझ्या चॉईसनुसार मला जी आवडेल ती घेतलेली मी त्यावेळेस. लेहंगा वगैरे मी घेतला नाही, तर लेहंगा परत माझा घालून होणार नाही या गोष्टीची कल्पना होती मला. तर यावरती पूर्ण डिझाईन आहे, बघू शकताय तुम्ही, आणि खरंच खूप सुंदर आहे. हा पदर आहे याचा आणि आतमध्ये बघू शकताय तुम्ही पूर्ण वर्क आहे, पूर्ण वर्क आहे, बघू शकत असाल तर पूर्ण खडे खडे आहेत. आणि असं नाही आहे की हे अर्धवट साडीवरती आहे, पूर्ण साडीवरती खडे आहेत. अजून पण मला ही साडी प्रचंड प्रमाणात आवडते, माझा सगळ्यात आवडता रंग आहे हा. आणि साडीसुद्धा मला अगदी मनासारखी मिळालेली त्यावेळेस. पदर खूप सुंदर आहे, बघू शकताय, आणि त्यावरचं नक्षीकामसुद्धा अगदी भारी होतं त्यावेळेस. खरं तर नेसायला पटकन नेसता येत नाही, पण मला आता माहिती झाली आहे त्याची टेक्निक, तर मग मी त्या पद्धतीने अगदी व्यवस्थित नेसते. तुम्हाला त्याचं डिझाईन जर दिसत नसेल तर बघू शकताय तुम्ही, झूम आउट करून मी तुम्हाला दाखवते. पूर्ण खडे आहेत यावरती, पूर्ण खडे आहेत हे, आणि असं पूर्ण साडीवरती आहे. हा शेवटचा पल्लू आतमधला त्यावरती नाही आहे फक्त, पण ह्या पूर्ण साडीवरती तुम्ही बघू शकताय, पूर्ण साडीवरती हे खडे वर्क आहे. तर याच्यावरचे पण फोटोज आहेत, अल्बम आहे, मी ते फोटो अटॅच करेन माझ्या लग्नाच्या वेळेस मी वेअर केअर करून जे फोटो काढलेले होते तर ते फोटो काही मी अटॅच करेन. तर तुम्हाला माझं लग्नाच्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं आहे मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.